या की चेअरमन, या की या थोडं. बापू फोटो घ्या, फोटो घ्या. म्हणजे किती यश, म्हणजे एवढी गुणी मुलगी आहे की तिनं लांब उडी, उंच उडी आणि गोळाफेक, थाळीफेक मध्ये कुठल्याच मुलाला म्हणजे मुलाच्या पुढं जास्त म्हणजे मुलाची जेवढी गोळा जातो त्यापेक्षा सुद्धा जास्त गोळा हिचा जातोय. आणि म्हणून आम्हाला आत्मविश्वास आहे की हिचा 100% जिल्ह्यामध्ये नंबर आला पाहिजे आणि जिल्ह्यामध्ये ट्रॉफी खूप मोठी भेटते, ही 100% आपल्याकडे येणार आहे. तिचा खूप खूप आभार. यानंतर मिडल करा सर, गुरुजी करा तुम्ही. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत प्रणवसाठी, कारण हा गुणी मुलगा, अतिशय शांत स्वभावाचा असणारा मुलगा आणि जसं सांगेल अशा पद्धतीनं वर्कआउट करणारा मुलगा आहे आणि म्हणून हे यश त्याच्या हात पदरामध्ये मिळतंय. प्रणवसाठी जोरदार टाळ्या. अध्यक्ष प्रश्न टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या. प्राची नारायण बनसोडे हिनं वक्तृत्व स्पर्धेमध्ये केंद्रावरती पहिला आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये बीटवरती दुसरा नंबर मिळालाय. प्राचीला विनंती करतो पटकन पळत यायचंय, थांबायचं नाही. तिला दोन बक्षीस आपल्या हा नूतन ग्रामपंचायत सदस्य वाघमोडे ताई आणि त्याचबरोबर शिंदेवाडी ग्रामपंचायतच्या उपसरपंच धनश्रीच्या मम्मी म्हणजे तुषार मेत्रे, सोनाली मेत्रेताई यांच्या हस्ते, त्याचबरोबर विद्यमान तानाजी राघू नरोडे पाटील यांच्या हस्ते, त्याचबरोबर सुहास वैभव सुहास नरोडे पाटील. आता नवीन सगळी गँग आहे, आता आम्हाला सगळ्यांची माहिती करून घ्यावी लागणार आहे. आणि या सगळ्या मान्यवरांच्या तरुण असणाऱ्या सर्व बॉडीच्या तर्फे आपण तिला बक्षीस देतोय. त्याला विनंती आहे की त्यांनी तिला बक्षीस द्यावं. फोटो या सर्वांच्या दोघांच्या हस्ते आपण तिला हे प्रशस्तीपत्रक देतोय, तिचा तिने स्वीकार करायचा आहे. सदस्या यांच्या हस्ते आपण हे बक्षीस देतोय. हे जरा प्रशस्तीपत्रक जरा.
हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या इंदापूर तालुक्याच्या कार्याध्यक्षपदी असणाऱ्या सुनीताताई नरुटे पाटील यांच्या हस्ते आपण हे मुलांचं लोकनृत्यामध्ये आपल्या शाळेचा दबदबा अतिशय मोठ्या गावा म्हणजे जिल्हा स्तरापर्यंत आहे. अतिशय छान मुलींचं निकिता आणि प्राची, थांब थांब निकिता, थांब, निकिता, प्राची आणि अनुष्का गाडेकर. अनुष्का गाडेकर सहावीतली आहे, तिला द्या एक पॅड. हे एक नंबरचे आहेत. हा, त्यानंतर पाचवीतली, पाचवीतली द्या ना, स्वरांजली द्या. पाचवी नंतर का या पाटील, या पुढे या की या फोटो घ्या. आपल्यातले ज्येष्ठ कोणाची नावं असतील ती सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही घेऊ.
पाहतोय आपल्या पूर्ण देशभर आज हा जो आनंदाचा उत्सव 26 जानेवारी, याबद्दल काही अगोदर तुम्हाला सर्व माहिती सांगितलेलीच असेल, परंतु आज आपण आज आपल्या पूर्ण देशामध्ये जो आनंदाचा उत्सव साजरा करतोय, आज घरोघरी आपल्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये आज ज्या पद्धतीने आपण एक सण साजरा करतो दिवाळी, त्याच पद्धतीने गोडधोड करून आपला हा 26 जानेवारीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. आज या काझड शाळेतील आपण पाहिलं काही मी याने अगोदर काही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला, कारण या ठिकाणी काम करणारे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व आमचे सर्वांचे मार्गदर्शक केंद्रप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी चाललेली एवढी मोठी शाळा इंदापूर तालुक्यामध्ये सर्वात उत्कृष्ट आणि जास्त पटाची शाळा असणारी ही काझडची शाळा. आज मागं काही केंद्र पातळीवर, बीट पातळीवर आणि तालुका पातळीवर स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेमधलं वितरण या ठिकाणी अगोदरच केलेलं आहे. खरं तर या छोट्या छोट्या बालकांचं तुम्हाला वाटत असेल 7वी, 5वी, 6वीची मुलं, 7वीची मुलं ही लहान लहान आपल्या दृष्टीने लहान बालकं आहेत आणि या बालकांनी एवढे उत्कृष्ट तालुका लेवलपर्यंत जाऊन ही बक्षिसं आणलेली आहेत. याला खरे मेहनत आपल्या सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक तसेच केंद्रप्रमुख यांनी घेतलेली आहे. गुरुजींनी सांगितलं की गुरुजींनी सुद्धा याच शाळेमध्ये काम केलेलं आहे की त्यांच्यापासूनची ही मोठी शाळा आजपर्यंत एवढं मोठं या दोन भागामध्ये दोन हायस्कूल, एक शिंदेवाडी आणि काझड भागामध्ये हायस्कूल असताना सुद्धा या ठिकाणी प्राथमिक शाळा एवढी मोठी टिकवणं सोपं काम नाही. ग्रामस्थांना माझी एक विनंती आहे, कारण कुठलीही शाळा चालत असताना ज्या पद्धतीने शिक्षक तसं पालक आणि ग्रामस्थ नेते मंडळी ही सुद्धा शाळेला आधार देण्यासाठी फार महत्वाची असतात. तुमच्या सर्वांचं सहकार्य लाभलं तरच आपल्या या शाळेची प्रगती होत जाणार आहे.
आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं शाळा व्यवस्थापन समितीची कमिटी असेल, ग्रामपंचायतीची कमिटी असेल आणि काही ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या सहकार्यातून एवढी मोठी शाळा दोन हायस्कूल असताना टिकवणं तेवढं सोपं नाही आणि ही टिकवण्यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य असंच नेहमी राहावं, हीही मी या कार्यक्रमानिमित्त आपणाकडून अपेक्षा व्यक्त करून घेतोय.